gadhinglaj chandgad राज्यमार्गावर असणारा जो भडगाव पूल आहे, या भडगाव पुलावर आज पाणी आलेलं आहे. काल रात्रीपासूनच या भडगाव पुलावर थोडं थोडं पाणी यायला चालू झालेलं होतं. पहाटे 3-4च्या दरम्यान बघितलं तर 1 ते 1.5 फूट पाणी आलेलं होतं आणि पहाटे 7:30च्या दरम्यान बघितलं तर 1.5 फुटाहून अधिक हे पाणी वाढलेलं होतं. माझ्या मागे पाहू शकताय, गेल्या 2-3 दिवसापासून जो संततधार पाऊस जो gadhinglaj तालुक्यामध्ये चालू आहे आणि गेल्या 4-8 दिवसापासून ajara परिक्षेत्र असेल, आंबोली परिक्षेत्र असेल, या भागामध्ये जो मुसळधार पाऊस चालू आहे याचाच परिणाम बघितलं तर हिरण्यकेशी ही दुथडी भरून वाहत आहे आणि जेवढे बंधारे या हिरण्यकेशीच्या पात्रावर येतात त्यातील काही बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत. ajara तालुक्यातील हजगुळे आणि साळगाव बंधारे हे 2 दिवसापासून पाण्याखाली गेलेले आहेत. तर 2 दिवसापासून gadhinglaj तालुक्यातील ऐनापूर हा बंधारा पाण्याखाली गेलेला होता आणि आज आपण पाहिलं की gadhinglaj तालुक्यातील मुख्य जो आहे हा gadhinglaj chandgad राजमार्गावर असणारा भडगाव पूल जो आहे हा पाण्याखाली गेलेला आहे. याशिवाय जरळे असेल, निलजी असेल, त्यानंतर गिजवणे असेल, हरळे असेल, असे साहीच्या साही बंधारे हे gadhinglaj तालुक्यातील आणि ajara तालुक्यातील ते 2 बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत. आंबोली परिक्षेत्र असेल, ajara परिक्षेत्र असेल, चित्री परिक्षेत्र असेल, येथे जो मुसळधार पाऊस पडत आहे त्याचाच परिणाम आणि gadhinglaj तालुक्यामध्ये जो संततधार पाऊस चालू आहे त्याचाच परिणाम म्हणजेच जे काही वडे नाले जे आहेत हे भरून हे हिरण्यकेशीला मिळत आहेत आणि हिरण्यकेशीतून आता जर पाहिलं तर हा मोठा म्हणजे 35 ते 40 हजारचा विसर्ग होताना दिसतोय. आणि याशिवाय gadhinglaj तालुक्यातील लघुपाट बंधारे जे आहेत यातील नरेवाडी जे धरण आहे हे 100% धरण भरलेलं आहे. वैरागवाडी असेल, शेंद्रे असेल, करंबळे असेल आणि येनेजवडे असेल, हे चारही धरण देखील 50% अधिक ही भरलेले आहेत. तर ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे कारण याचं मे मध्येच हा वळीच पाऊस जो इथे दमदार झालेला होता याचाच परिणाम म्हणून ही धरणे भरलेली आहेत. हिरण्यकेशी जी आहे ही दुथडी भरून वाहत आहे, ते त्यावेळचं पाणी असू शकतं. आणि याशिवाय जर आपण पाहिलं तर मे मध्ये जी वादळी वाऱ्यापासून जो पाऊस झालेला होता तेव्हा चित्री परिक्षेत्रामध्ये 245 पाऊस झालेला होता, सरपणाला परिक्षेत्रामध्ये 400 मिलीमीटर पाऊस झालेला होता आणि आंबेओळ परिक्षेत्रामध्ये 52 मिलीमीटर पाऊस नोंद झालेला. एकूण जर पाहिलं तर ती परिस्थिती तर 697 मिलीमीटर पाऊस हा मे मध्ये झालेला होता. आणि त्यानंतर 1 जूनला जर आपण पाहिलं तर मान्सूनने येथे जोरदार हजेरी लावलेली होती आणि त्यापासून संततधार पाऊस जो आहे तो gadhinglajमध्ये आहे आणि ajara आणि आंबोली परिक्षेत्रामध्ये मुसळधार जो पाऊस आहे याचं सातत्याने पडत आहे. त्यामुळे हे जे हिरण्यकेशी आहे, जी हिरण्यकेशी ही दुथडी भरून वाहत असून या हिरण्यकेशीच्या या gadhinglaj ajara chandgad मार्गावर असणाऱ्या पुलावर पाणी आलेलं आहे. चंदगडसह gadhinglaj तालुक्यातील 80% अधिक गावांचा इथे संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे gadhinglajची जर बाजारपेठ बघितली तिथे सुद्धा शांतता दिसून येत आहे. आणि आपण पाहिलं तर आता सध्याच्या घडीला चित्री जे धरण आहे हे 66.55% भरलेलं आहे. तिथे आजपर्यंत पाऊस जो आहे 1147 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. 2 दिवसामध्ये 350 ते 400 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. याशिवाय सरपणाला जे धरण आहे ते 80% भरलेलं आहे. 1472 मिलीमीटर जो पाऊस आहे तो आतापर्यंत नोंद करण्यात आलेला आहे. 2 दिवसात 500 मिलीमीटर जो आहे हा पाऊस तिथे झालेला आहे. याशिवाय आंबेओळ धरण जे आहे 83% भरलेलं आहे आणि तिथे आजवर जर बघितलं तर 302 मिलीमीटर जो पाऊस आहे तो झालेला आहे. आणि काल आणि आज या 2 दिवसामध्ये 150 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. असा जर पाऊस संततधार जर चालू झाला तर सरपणाला असेल आणि आंबेओळ जर असेल या 8 दिवसामध्ये धरण भरू शकतं. आणि चित्री जे धरण आहे जे 70% अधिक किंवा म्हणजे 75-80% दरम्यान हे धरण भरू शकतं. त्यामुळे आता जो पाऊस पडत आहे हे हा जूनमध्ये पडत आहे. हीच परिस्थिती ही गतवर्षी जर पाहिली तर ही 20 जुलै किंवा 25 जुलैच्या दरम्यान यायची. भडगाव पुलावर गतवर्षी 19 जुलै किंवा 20 जुलैला पाणी आलेलं होतं आणि यंदाच्या वर्षी महिनाभर आधी किंवा 20 दिवस आधी ह्या भडगाव पुलावर पाणी आलेलं आहे. पावसाचं प्रमाण हे यंदाच्या वर्षी चांगले आहे असं हवामान खात्यानं सांगितलेलं होतं आणि त्याच पद्धतीने अगदी बरोबर जून महिन्यापासून हा पाऊस चालू आहे आणि आपण पाहिलं की हिरण्यकेशीच्या या भडगाव पुलावर पाणी आलेलं आहे. दोन्ही बाजूला जर आपण पाहिलं तर भडगावच्या बाजूला आणि gadhinglajच्या बाजूला तिथे पोलीस प्रशासन किंवा महसूलचे प्रशासन हे तिथे सतर्क आहे. येथील वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. इकडे जाऊ नये किंवा इकडे कोणी येऊ नये म्हणून अगदी प्रशासनाने तिथे बॅरिकेड लावलेले आहे. दोन्ही बाजूला बॅरिकेड लावलेले आहे. यासह ऐनापूर, जरळी, निलजी ह्या ठिकाणी सुद्धा बॅरिकेड लावून तिथे रस्ता बंद करण्यात आलेला आहे. आणि हवामान विभागाने आता देखील म्हणजेच 28 तारखेपर्यंत ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे जसा 2-3 दिवस जो संततधार पाऊस हा gadhinglaj तालुक्यात चालू आहे, ajara तालुक्यात चित्री परिक्षेत्रामध्ये, सरपनाला परिक्षेत्रामध्ये जसा मुसळधार चालू आहे असाच हा पाऊस हा चालू राहिला तर या पाणी पातळीमध्ये वाढ होऊ शकते. अन्यथा जर आपण पाहिलं तर आजची जी परिस्थिती आहे या परिस्थितीनुसार जर पाऊस कमी झाला तर या पाणी पातळीमध्ये पाणी कमी होऊ शकतं आणि हा पूर उसरू शकतो आणि पुन्हा पूर्ववत ही वाहतूक सुरू केली जाऊ शकते. पण हवामानाचा जर अंदाज पाहिला तर 28 तारखेपर्यंत हा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे आपल्याला. त्यामुळे पाणी किंवा पाऊस हा जोरदार चालू राहील, ह्या पाणी पातळीमध्ये वाढ होईल अशी शक्यता वर्तवली जात असून gadhinglajच्या नदीवेस परिसरामध्ये सुद्धा पाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. असंच पाणी वाढलं तर gadhinglajच्या नदीवेस भागामध्ये देखील पाणी घुसू शकतो. प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. काही आपत्ती आल्यास संपर्क करावा असे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ही आजची ही एकंदरीत परिस्थिती पाहिली तर gadhinglaj chandgad राज्यमार्गावरचा हा भडगाव पूल पहिल्यांदा हा पाण्यात गेलेला आहे आणि प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. कोणाला आपत्ती आल्यास संपर्क करावा असे देखील आवाहन करण्यात आलेले आहे. gadhinglajहून live today marathi Nitin more.